हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा विषय आपला आहे की छोट्या बाळाचं म्हणजे लहान बाळाचं वजन कसं वाढवायचं किंवा कसं वाढतं वगैरे, हा ह्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत आज आप आज आपण. कारण माझ्याकडं पण छोटा मुलगा आहे, माझा पण तुम्ही बघू शकता झोपला आहे तो, छोटं बाळ आहे आमच्याकडं पण. तर त्याचं पण वजन इतकं कमी होतं, म्हणजे इतकं कमी होतं ना की अडीच, मला वाटतं अडीच किलोपर्यंत वजन असेल त्याचं. आणि तो असतानाच म्हणजे जन्मला तेव्हाच तो थोडा आजारी, म्हणजे आजारी पण होता तो आणि वजन खूपच कमी होतं त्याचं. आणि पूर्ण दिवस सगळे घेतले होते तरी पण त्याचं वजन एवढं कमी होतं ना, त्यामुळं जाम कमी भरला होता तो वजनाला, अडीच किलोच भरला होता. तर आत्ता त्याचं वजन किती आहे आणि तेव्हा किती वजन होतं, आत्ता त्याला किती महिने झालेत, आता त्याला चार महिने झालेत आणि चार महिने कंप्लीट झालेत आणि तो सहा साडेसहा किलोचा आहे आत्ता सध्या. आणि तेव्हा होता तो अडीच किलोचा होता. तर माझी डिलिव्हरी म्हणलं तर सी सेक्शन झालेलं आहे, सी सेक्शन झालेलं आहे आणि त्याचं वजन, तो पायाळू होता, त्याचं वजन खूप कमी होतं. आणि मग नंतर तो आजारी पडला. म्हणजे आता साधारण कसं आहे, सगळेच मुलं बऱ्यापैकी मुलं हे आजारी पडत आहेत, त्यांना कावीळ म्हणा किंवा ताप म्हणा किंवा काय जलमताच लहान पोरांना बऱ्याचपैकी येतं. मग ते काचत ठेवणं प्रकार असू द्या किंवा काय असू द्या, काही काहींना जास्त होते, काही काहींना कमी असते. तर माझ्या पण मुलाला तसं झालेलं की त्याला काचेत ठेवावं लागला होता, ताप होता आणि त्या एक दोन दिवस जलमला आणि तो एक दोन दिवस ताप आला. आणि ताप आल्यानंतर मग त्याला आम्ही घरी घेऊन, ताप आल्यानंतर औषधं वगैरे डॉक्टरला दाखवून घेतली, पण त्याला घरी नेला. आणि घरी नेल्यानंतर मग नंतर पण लगेच दुसऱ्या दिवशी त्याला ताप भरपूर दिवसभर ताप होता, त्यामुळं आम्ही दवाखान्यात ॲडमिट केला. ॲडमिट केला तर त्याला ताप भरपूर होता, शंभरच्या वर वर ताप होता, त्यामुळं ॲडमिट करावं लागलं त्याला. त्याला पण चार पाच दिवस काचत ठेवलेला. तो पण सतत आजारी पडत होता, एक दीड महिन्यापर्यंत, महिना दीड महिन्यापर्यंत तो सतत आजारी पडत होता. आणि तुम्ही बघू शकता हा त्याचा आत्ताचा फोटो आहे आणि हा त्याचा पहिला जन्मला तेव्हाचा फोटो आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यात किती डिफरन्स आहे ते. तर त्याच्यात डिफरन्स आहे कारण त्याच्याकडे लक्ष देणं, बाळाकडे लक्ष देणं असू द्या किंवा बाळाची झोप म्हणा किंवा त्याचं कसं म्हणजे कसं मॅनेज करायचं ते सगळं. तर एक तर लहान बाळ असते, त्याला काही सांगता येत नाही, त्याला भूक लागली म्हणता येत नाही, त्याला तहान लागली म्हणता येत नाही. आणि त्या लहान बाळाला पूर्णपणे अंगावरच सहा महिन्यापर्यंत सहा महिन्यापर्यंत पूर्णपणे अंगावरच पाजावं लागतं. जर एखाद्या व्यक्तीला म्हणजे दूध कमी असेल वगैरे तरच तिला एक काहीतरी प्रिस्क्रिप्शन म्हणजे बाहेरचं दुधाचं काहीतरी सोय करावी लागते, नाहीतर सहसा बाळांना अंगावरच पाजावं लागतं. तर आता अंगावर पाजणं, वजन वाढण्यासाठी काय करायचं, तर वजन वाढण्यासाठी ना आता म्हणतात ना की बाबा नो मुलगा असल्यानंतर जास्त पचत नाही त्याला, किंवा म मुलगी मुलगी काही पण पचवते. आणि आपल्याकडे म्हणतात, म्हणजे आमच्याकडे पण म्हणतात लहान मुलं जन्मल्यावर की मुलगा असला ना की तर मुलगा मुलाचे आतडे बारीक नाजूक असतात, त्यामुळं त्याला पचायला प्रॉब्लेम होतो, थोडंसं पचन कमी होतं, त्याच्यामुळं थोडंसं हलकं किंवा थोडंसं कमी खायला सांगतात. आणि मुलगी असली तर तिला तिच्या वेळेस काहीही खाल्लं ना तरी पण ती पचवते असं म्हणतात. पण मला दोन्ही पण मुलं आहेत आणि एक पहिला मुलगा आहे तो पाच वर्षाचा आहे आणि छोटा मुलगा आहे तो आता चार महिन्याचा झाला आहे. पण मी असं कोणत्याही प्रकारे म्हणजे पहिल्या पण मुलाच्या टायमिंगला मी कुठली गोष्ट पाळली नाही आणि आता हा दुसरा मुलगा झाला आहे तर त्याच्या वेळेस पण कुठली गोष्ट पाळली नाही. सगळं म्हणजे सगळं खाल्लं मी, सगळ्या सगळ्या भाज्या म्हणा, सगळं सगळं खाल्लं. तर आता नॉन आता वजन वाढण्यासाठी काय करायचं? वजन वाढण्यासाठी तर स पहिल्यांदा त्या बाळाला दूध भरपूर आलं पाहिजे. बाळासाठी दूध भरपूर आलं पाहिजे. दूध भरपूर या येण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल? दूध भरपूर येण्यासाठी आपल्याला स्वतःला भरपूर जेवण करावं करावं लागेल. सकाळ संध्याकाळ दुपार. एक तर ते डिलिव्हरीनंतर ताकद पण पूर्ण गेलेली असते. आपल्यामध्ये ताकद येण्यासाठी पण, त्या बाळासाठी पण, बाळाच्या वजनासाठी पण आपल्याला पहिल्यांदा वेळ व्यवस्थित जेवावं लागेल आणि वेळेवर जेवावं लागेल. कारण एक बाळाची वेळ ठेवली ना जेवणाची तर त्याला ना ते सतत शी करतो, लहान बाळ सतत शी करतात वगैरे, तर ती ती करत नाहीत बाळाशी वेळच्या वेळेला जेवण केल्यानंतर. आपली जेवणाची एक वेळ ठरवायची आणि तुम्ही काहीही खा, पहिल्यांदा थोडं थोडं खा आणि मग नंतर त्याला पचतंय असं वाटलं ना की मग तुम्ही भरपूर खाऊ शकता. तर पहिला मुद्दा हा झाला की बाबा आपल्याला स्वतःला पहिल्यांदा जेवण भरपूर करावं लागेल. नंतर त्याच्यासाठी आता बाळाच्या वजनासाठी काय, आपण भरपूर जेवलो तर त्याला दूध येणार आहे आणि तो बरं म्हणजे तो व्यवस्थित पिला वगैरे तर त्याचं वजन वाढेल. आता दुसरं दुसरं म्हणलं तर काय आहे की त्याची झोप होणं महत्त्वाचं आहे. बाळाची झोप होणं खूप महत्त्वाचं आहे. तर बाळाला बाळाला आंघोळ घातल्यानंतर ना मस्त बाळ एक दोन दोन तास तरी बाळ झोपलं पाहिजे. तसं आता आमचं बाळ झोपत नाही आहे जास्त, आमचं बाळ अजिबात झोपत नाही. पण सहसा रात्रीचं तो जास्त निवांत, एकदम निवांत झोपतो. दिवसा अजिबात तो झोपत नाही जास्त करून, थोडा थोडा वेळ झोपतो. पण त्याला सतत म्हणजे बाळाला सतत सतत तुम्ही पाजलं पाहिजे. म्हणजे दोन तासांनी म्हणा, दीड तास दीड सात तासाने असू द्या, दोन तासाने असू द्या, अडीच तासाने असू द्या, तर बाळाला सतत सतत पाजलं पाहिजे. तेव्हा बाळाचं वजन बरोबर बरोबर प्रमाणात येत राहील. आणि बाळाची काळजी घेतली पाहिजे की त्याला ताप आहे का, त्याला म्हणजे काय सर्दी खोकला वगैरे असला तर लगेचच त्याचे औषधं वगैरे देऊन त्याला ते ते कमी केलं पाहिजे, म्हणजे सगळं ते कमी झालं पाहिजे. आणि अजून एक मुद्दा म्हणजे बाळाची बाळाला पाजल्यानंतर ढेकर देणं हे खूप महत्त्वाची गर गरजेचं आहे. म्हणजे त्याच्या बाळाच्या पोटात जर गॅस तयार झालेला असला ना, त्याचं अपचन झालं तर सगळ्याच गोष्टी बिघडतात त्या बाळाच्या, सगळ्याच गोष्टी म्हणजे सगळ्याच गोष्टी बिघडतात. त्यामुळं बाळाची ढेकर काढणं पण खूप गरजेचं आहे, म्हणजे पा पाजल्यानंतर. आणि आता बाळाला पाजायचं कसं, आता ते आपल्याला सगळीकडे म्हणतात, म्हणजे आपल्या आजी वगैरे मग आई सगळी बोलतात की बाबा ना दोन्ही बाजूनी थोडं थोडं पाजायला लागते, पण तसं करू नका. कारण माझ्या दोन्ही पण वेळेच्या मुलांचा एक्सपिरियन्स असा आहे की दोन्ही पण वेळेस मी असं हा रूल फॉलोच केला नाही की दोन्ही वेळेस थोडं थोडं पाजायचं. कारण काय होतं माहिती आहे का, पहिल्यांदा दूध दूध येतं ना त्यावेळेस पहिल्यांदा पाणी म्हणजे हलकं दूध येत असते आणि नंतर ते दूध चांगलं येत असते. मग ती तहान भागण्यासाठी ती पहिलं हलकं दूध येत असते बाळाची तहान भागण्यासाठी. त्यामुळं बाळाला एकाच बाजूला भरपूर पाजा, एकाच बाजूला बाळ भरपूर पेलं पाहिजे. आणि नंतर वाटलंच तर थोड्या वेळाने एक अर्ध्या तासाने म्हणा, पाऊण तासाने म्हणा, दुसऱ्या बाजूला पाजा तुम्ही, काहीच अडचण येत नाही, काहीच म्हणजे काहीच अडचण येत नाही. बाळ बाळ मस्त सं तंदुरुस्त आणि छान बाळ होतं. नंतर बाळाची एक जर झोप चांगली झाली पाहिजे आणि बाळाची मालिश बाळाची मालिश करून बाळाला व्यवस्थित, बाळाला जास्त गरम पण पाणी नाही आणि जास्त कोमट पण पाणी नाही, थोडंसं असं आपण म्हणतो ना कोमट कोमट पाण्याने, तशा पाण्याने आंघोळ घालून मस्त बाळांना झोपलं, झोप झाली ना की बरं. मग आता आमच्या बाळाची झोप म्हणजे आमच्या बाळाला दिवसा झोप अजिबात जास्त लागत नाही आहे, त्यामुळं रात्रीचं आमचं बाळ निवांत झोपतं. पण आता एक हा प्रॉब्लेम आहे बाळांमध्ये की ओलावा, बाळांना ओलावा अजिबात सहन होत नाही आता आजकाल. म्हणजे काही पण इन्फेक्शन व्हायला लागतं, रॅशेस यायला लागतात किंवा आपले ॲलर्जीसारख्या फोडी यायला लागतात वगैरे. तर त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, तसं जर असेल ना तर तुम्ही जोपर्यंत बाळ जागा आहे तोपर्यंत तुम्ही त्याला बाळूती वापरा, म्हणजे सुती कपडा वापरा वगैरे. आणि जेव्हा बाळ झोपायचं आहे, आता आपल्याला समजतं ना दुपारी पण बाळ झोपणार आहे, नंतर संध्याकाळी पण, संध्याकाळी तर काय रात्रीचं रात्रभर तुम्ही घालू शकता. तर एक डायपर डायपर पण तुम्ही वापरू शकता, काहीच अडचण नाही डायपर वापरायला. फक्त की आपल्या बाळाच्या स्किनला ते सूट होतं आहे का, कुठं डायपर घातल्यानंतर इन्फेक्शन होतं आहे का किंवा कुठं काय होतं आहे का, ते फक्त बघणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला तुम्ही डायपर घातलं ना तर तुम्ही पण निवांत झोपाल, बाळाची आई तुम्ही पण निवांत झोपाल आणि बाळ पण एकदम निवांत आणि एकदम शांत झोपल. आणि जे जेवढी बाळं रात्रीचं झोपतील ना तेवढं चांगलं आहे. रा दिवसा जास्त नाहीच झोपली ना तरी चालतील, कारण माझं पण बाळ दिवसा जास्त अजिबात झोपत नाही, जास्त थोडं थोडा वेळ झोपतं पण लगेच ते नाही. आता लहान बाळाचं काही आपण सांगू शकत नाही की बाबा कधी उठल, कधी कधी झोपल, काहीच म्हणजे त्याचा टाईम नसतो. पण एवढंच आहे की त्याला वेळेवर पाजणं आणि त्याला वेळेवर म्हणजे दूध दूध पाजणं हे लई महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळंच आणि बाळाच्या आजारपणाकडे थोडंसं लक्ष दिलं ना की काहीच अवघड नाही. बाळाचं वजन वजन ॲटोमॅटिक वाढतं, बाळाची ढेकर काढणं गरजेचं आहे आणि बाळ शांतपणे झोपलं पाहिजे. आणि पुरेपूर लक्ष बाळाकडे दिलं ना तर कुठलीच अडचण येत नाही आणि आपलं आपलं बाळ तंदुरुस्त आणि फिट्ट पण राहतं. आता माझ्या बाळाला बाळसुद्धा जन्मलं तेव्हा आजारी होतं भरपूर, नंतर आल्यापासून मालिश त्याचं सगळं सगळं मी बघ मी स्वतः सगळं करते त्याचं, आंघोळ मालिश वगैरे सगळं मी स्वतः करते. त्यामुळं आपण स्वतः सगळ्या गोष्टी करत असलो ना आपल्या एकाच्याच हाताने तरी पण काहीच प्रॉब्लेम होत नाही, काहीच अडचण येत नाही, काय नाही. बाळ एकदम फिट्ट राहतं, एकदम बाळ तंदुरुस्त राहतं वगैरे. फक्त काळजी घेतली पाहिजे आणि इतकं सांगू शकते या या सगळ्या गोष्टींचा विचार. आणि आपल्या स्वतःसाठी पण आपण भरपूर खाल्लं पाहिजे, कारण आपण नाही खाणार तर बाळाला बाळाला दूध येणार नाही आणि त्याच्यासाठी आपली पण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. एक टायमिंग ठेवा जेवणाचं, जेवणाचं टायमिंग असलं तर कुठलीच अडचण आपल्याला पण येत नाही आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.